तर हे बघा, मस्त असा छान असा मोकळा मोकळा आणि सुटसुटीत छान असा जीरा राईस बनवायचा आहे मजेदार. तर चला मग छान असा मस्त पूर्ण व्हिडिओ बघा, न स्किप करता बघा. बघू शकता एकदम छान असा पांढरा शुभ्र मोकळा मोकळा भात बनलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायचा, न स्किप करता बघायचा आणि लाईक करायचं आहे. तर चला मग व्हिडिओला चालू करूया. हाय नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान असा जीरा राईस बनवणार आहे आणि मी जे व्हिडिओ टाकते तर मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आले, माझे जे व्हिडिओ आहेत ते रेग्युलर व्हिडिओ असतात आपल्या डेलीच्या स्वयंपाकाचे. तर प्लीज व्हिडिओ जर आवडत असतील तर सपोर्ट करायला प्लीज विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, आपण आज मस्त छान असा जीरा राईस बनवणार आहे. तर जीरा राईससाठी काय काय घेतले मी तुम्हाला सर्वात पहिले ते दाखवते. तर हे बघा, दोन वाट्या मी हा जो तांदूळ आहे हा बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. आता आपल्याला मी निवडून घेतलं आहे, याला आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. फोडणीसाठी जिरं घेतलं आहे आणि थोडंसं तेल घेतलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे, एवढं तेल नाही घालणार मी जीरा राईसमध्ये. आणि हा तांदूळ मी तोपर्यंत धुवून घेते, एका साईडला धुवून घेते बघा याला मस्त आता दोन पाण्याने. आणि आता आपल्याला जीरा राईस म्हणजे तांदूळ ज्याच्यामध्ये शिजवायचा आहे ते पातेलं ठेवलं आहे मी गॅसवरती. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ, तुम्हाला दाखवते मी पाणी घालताना. थोडंसं भिजत ठेवायचं, दोन पाण्याने धुणार आहे मी याला. तर हे बघा, जीरा राईस सॉरी तांदूळ धुवायला घेतलं होतं मी, दोन पाण्याने मस्त धुवून ठेवला आहे, एका साईडला थोडासा भिजत ठेवला आहे. आणि आता आपल्याला पाणी उकळायला टाक ठेवलं होतं मी. पाणी आपल्याला एवढं घ्यायचं की त्याच्यामध्ये मस्त छान असा तांदूळ नासला गेला पाहिजे, म्हणजे मस्त असं उकळला गेला पाहिजे, तेव्हाच जीरा राईस करताना आपल्याला तो असा थोडासा मोकळा मोकळा होणार आहे तांदूळ. आता त्या ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतले पाण्यामध्ये आणि थोडंसं असं पाच सहा थेंब लिंबू पिळून घेतलंय, म्हणजे आपले जे भात आहे तांदूळ आहे तो मस्त छान असा पांढरा शुभ्र निवळ होतो, असा थोडासा कलर चेंज होत नाही त्याचा. तरी बघा मस्त छान आता उकळी यायला लागली पाण्याला. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये जो तांदूळ आहे तो घालून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा मस्त उकळला जातो. तर बघा आता छान अशी उकळी आली. आता आपण याच्यामध्ये हा जो तांदूळ आहे तो घालून घेऊ. आणि आपल्याला तांदूळ उकळताना याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. आता उकळ आल्याच्या नंतर आपण तांदूळ घालून घेणार आहेत. तर बघा मस्त तांदूळ घालून घेते मी, छान धुवून घेतला होता. आता त्याचं पाणी निथळून तांदूळ घालून घेते आणि अजिबात त्याच्यावर झाकणी ठेवायची नाही, कमी गॅसवरती आपल्याला मस्त उकळून द्यायचं आहे आणि नव्वद टक्के शिजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याला फोडणी द्यायची. तर हे बघा मस्त छान आता असं मी घालून घेतलं याच्यामध्ये तांदूळ. आणि आपल्याला याच्या मंद आचेवर आता मस्त छान असे उकळता आलेलेच आहे याला. थोडंसं मंद आचेवर आपण याला मस्त छान असं शिजून घेणार आहेत. आधी नव्वद टक्के शिजून घेणार आहेत आणि नंतर फोडणी दिल्याच्या नंतर, जिऱ्याची फोडणी दिल्याच्या नंतर आपल्याला त्याला दहा टक्के शिजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रॉपर तो शंभर टक्के मस्त शिजला जातोय. तर बघा असं मस्त छान आता उकळ येते ना. आता मी कमी गॅस करणार आहे याला आणि नव्वद टक्के शिजून घेणार आहे.
काही छोटे छोटे टिप्स असतात जेणेकरून आपल्याला स्वयंपाकाची समजा मेजरमेंट समजते, कसं करायचं काय करायचं. तर असं जर तुम्ही जर एवढं जर हे बघा खूप सारं पाणी घातलेलं आहे मी दोन वाटी तांदूळाला, बघू शकता तुम्ही, थोडंसं कमी पातेल्याला. तर मस्त याच्यामध्ये जेव्हा तांदूळ आहे बघा तांदूळ खेळताना दिसते असं छान उकळताना ना, ते बघा तांदूळावर पाणी बघा बघू शकता तुम्ही मस्त. याच्यामध्ये न असला तांदूळ ना तर मस्त शिजल्या पण जातो आणि मोकळा पण होतो नंतर आपल्याला जेव्हा फोडणी द्यायची असते तेव्हा. तर बघा कोणाकोणाला तर वरणासोबत थोडासा चिकट भात खायला आवडतोय, कोणाकोणाला मोकळा खायला आवडतोय, पण असं जर तुम्ही जीरा राईस केला तर भारी लागतोय कोणत्याही भाजीसोबत, काळ्या मसाल्याच्या भाजीसोबत, वरणासोबत, किंवा असं साधा जरी खायचा असला मुलांना, छोट्या मुलांना द्यायचा असेल तर पण छान लागतोय मस्त. तर बघा मस्त छान असा बघू शकता तांदूळ छान असा मस्त उकळला चाललाय त्याच्यामध्ये. आता आपण याला थोडंसं कमी करून ठेवू गॅसला आणि आपल्याला जोपर्यंत तो नव्वद टक्के शिजत नाही तोपर्यंत असाच ओपन बिना झाकणाचाच शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याचं पाणी गाळून आपल्याला फोडणी द्यायची. तर आता याला शिजवून घेते मी आणि नंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल आता पूर्ण दाखवायचं म्हटल्यावर याला असं शिजवताना. तर फक्त शिजूपर्यंत मी याला व्हिडिओला थोडंसं स्टॉप करते आणि नंतर दाखवते. आता व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील बोलताना तर प्लीज समजून घ्या, कारण नवीन नवीन व्हिडिओ अजूनही बोलता येत नाही पटकन फास्ट असं. आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सपोर्ट करा आणि शेअर करा. तर बघा मस्त आता तांदूळ थोडासा शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत मी दुसरी भाजीची तयारी करून घेणार आहे. आज तर तुम्हाला मी स्पेशल फक्त जीरा राईसच दाखवणार आहे. आणि आपल्या ज्या भाज्या असतात पूर्ण घरगुती, त्याच्यामध्ये बाहेरचे मसाले फक्त सुके जर मसाले पडले तरच पडतात, नाही तर आपल्या घरामध्ये जेवढं अवेलेबल असतं तेवढंच तेवढ्याच याच्यामध्ये मस्त छान अशा चवीला अशा भन्नाट भाज्या होतात, अशा भाज्या बनवते मी. तर व्हिडिओ जर बघायचे असतील माझे तर व्हिडिओमध्ये जाऊन शंभर टक्के बघू शकता. आणि आवडल्यास लाईक करायचे आणि कमेंटमध्ये सांगायचे की व्हिडिओ कशी वाटली म्हणून. चूक झाली तरी सांगायचे आणि छान वाटले तरी सांगायचे. तर चला आपण आता तांदूळ शिजून घेऊ, तोपर्यंत दुसरी तयारी करून घेते. तरी बघा पंधरा मिनटं ठेवलं होतं मी कमी गॅसवरती, दहा पंधरा मिनटं. तर बघा मस्त नव्वद टक्के तर छान मस्त भात शिजला आहे आता, बघू शकता. तुम्हाला मी दाखवते पण, हे बघा लगेच वेगळं होतंय. आणि भात बघू शकता मस्त छान असं तांदूळ पांढरा शुभ्र, थोडंसं लिंबू घालायचंय म्हणजे पांढरा शुभ्र होतो. आता आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचंय आणि फोडणी द्यायची. तर मी गॅस बंद करते आणि पाणी गाळून घेते एका चाळणीमध्ये. तर हे बघू शकता भात बघा मस्त तांदूळ असं मोकळा मोकळा झालेला आहे. आता पाणी गाळून घेतलंय आपण. तर फोडणीची तयारी करणार आहे मी. तर हे बघा एका साईडला घेतलंय, तोपर्यंत कढई ठेवून घेते मी वरती. आणि आपल्याला ही जी कोथिंबीर आहे तर एवढी कोथिंबीर नाही घ्यायची, थोडीशी मी भाजीला काढलेली, म्हणजे कामात काम सगळंच काम होऊन जाते. तर थोडीशी चाप करून घेणार आहे मी कोथिंबीर आता. तर बघा बारीक कोथिंबीर करून घेते आणि नंतर कढई तोपर्यंत आपण गरम करायला ठेवून देऊ फोडणीसाठी.
तर बघा मस्त कढई गरम करायला ठेवली. आता आपण याच्यामध्ये दोन पळी तेल घालून घेणार आहे. तर मी अंदाजे घालते, तुम्ही दोन पळी तेल घालून घ्या, कारण थोडंसं तेल असलं ना जीरा राईसला भारी लागतो अजून खायला. आणि भात बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असा दातासारखा झाला आहे. तर मस्त आता तेल गरम होईपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे दोन मिनटं. आणि आपल्याला याच्यामध्ये एक चम्मच जिरा घालायचा आहे मस्त. तर बघू शकता तेल गरम होते. तेल गरम होतं झाल्याच्यानंतर आपल्याला हे करायचं आहे. तोपर्यंत भात शिजेपर्यंत मी इकडं बटाट्याच्या शाकची पण पूर्ण तयारी करून घेतली होती. तो तुम्हाला जर बटाट्याच्या शाकचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तो पण व्हिडिओ टाकून देईन तुम्हाला. तर हे बघा मस्त तेल गरम झालं आहे. आता मग याच्यामध्ये जिरा घालून घेऊ. तर सुरुवातीला मी एक जिरा टाकून बघणार आहे. तर बघा मस्त छान तर तडल्या गेले. बघा आता आपण याच्यामध्ये जिरं घालून घेऊ आणि त्याची फोडणी द्यायची आपल्याला. तर आपल्याला स्पेशल फक्त जिऱ्याचीच फोडणी द्यायची, नाही तर कोणी कोणी याच्यामध्ये थोडंसं लसूण पण कट करून घालते, तो पण भात भारी लागतोय. पण बघा आता मस्त जिरा तर तडलं गेले. आता आपण याच्यामध्ये भात घालून घेणार आहे. तर बघा याच्यामध्ये मी भात घालून घेतलाय. आता आपण याला मिक्स करून घेऊ थोडंसं. मस्त असं खालीवर करून घेतला. त्याच्यामध्ये छान असा जिरा बघू शकता मस्त. आणि आपल्याला दोन मिनटं थोडीशी कोथिंबीर घालून झाकण ठेवून घ्यायचं आहे, जोपर्यंत छान असा तो फुलत नाही तोपर्यंत. तर बघा मस्त खालीवरती करून घेतलं. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घातली आणि एकदम भारी त्या जिऱ्याच्या फोडणीचा भारी एकदम पूर्ण किचनमध्ये असा मस्त वास सुटलाय. असाही खायला छान लागतो. आणि शिजताना मी याच्यात मीठ घातलं होतं, तर मीठ घालायची काही गरज पडणार नाही, कारण मीठ घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ आणि थोडंसं पाच मिनटं आपण याला कमी गॅसवरती, हे बघा ऑलमोस्ट शिजलेलाच आहे नव्वद टक्के, थोडंसं शिजून घेणार आहेत फक्त कमी गॅसवरती पाच मिनटं, जास्त वेळ नाही. आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा आता आपला भात छान असा मस्त जीरा राईस रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. वा, पांढरं शुभ्र पण छान झालं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू घातल्यावर मस्त पांढरं शुभ्र होतंय. आणि बघू शकता खूप मोकळा असा जीरा राईस झालेला आहे, मस्त चिकट नाही काही नाही, एकदम भारी असा जीरा राईस रेडी झालेला आहे. आणि याच्यासोबत आता छान मशी अशी बटाट्याची शाक बनवणार आहे. तुमच्याकडे जीरा राईस कसा बनवतात हे नक्की सांगायचं आहे कमेंटमध्ये. आणि आवडलं तर लाईक करा, लाईक करायचं आहे. आणि तुमच्याकडे कसा बनवतात ते पण सांगा, म्हणजे अजून काहीतरी नवीन शिकायला भेटेल. तर आवडला तर लाईक करा. चला बाय.